एक चांगला हेअरकट तुमचं कॉन्फिडन्स बूस्ट करू शकतो. त्याचसाठी आज आपण आलेलो आहे हेअर कटिंगसाठी आर्ट ऑफ हेअर इथे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मी प्रज्वल आज आलेलो आहे आर्ट ऑफ हेअर इथे हेअरकटसाठी. तर चला आता आतमध्ये जाऊया सलूनच्या. आतून तुम्हाला सलून कसं आहे दाखवतो. जरा इंटेरियर बघा, एक नंबर केले भैयाने इंटेरियर. भैयांचं चालू आहे आता काम. आपले अपॉइंटमेंट आहे याच्या थोड्या वेळानंतर आहे. हेअरकट आपल्याला थोडं साईड कटमध्ये येणार थोडासा, आणि वरचे थोडी जास्त पाहिजेत आपल्याला.
हम्म.
आणि तुम्हाला फोटो दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हे बघा, हे अशा टाईपमध्ये आपल्याला पाहिजे.
ओके. आता तो जो हेअरकट आहे ना, तो रेग्युलर हेअरकट आहे, म्हणजे की त्यात हेडशेप वगैरे काहीच नाही.
बरोबर. हां,
आता आपण जो हेअरकट करणार आहे तो तुमच्या हेडशेपनुसार प्लस फेसनुसार करणार. तर हेअरकट झालेला आहे. कसा झाला हेअरकट?
हेअरकट एक नंबर झाला, एकदम परफेक्ट झाला, काही विषय नाही. बियर्ड सुद्धा एकदम परफेक्ट झाले.
आता हेअर वॉश करून घेऊया आपण.
हा, हे वॉश करूया की, पण मला जरा टॅनिंग झाल्यासारखं वाटतंय. आपल्याला त्यासाठी काय करता येईल?
टॅनिंग झाल्यासारखं वाटतंय का? ओके, टॅनिंग झाले.
थोडं इथं मानेला पण वाटतंय, त्यासाठी काय करता येईल?
ओके, आपण टॅनिंगसाठी एक तर डिटॅन करू शकतोय किंवा क्लीनअप करू शकतोय.
ओके
हां, क्लीनअप केलं तर डिटॅन क्लीनअपमध्ये ॲड जास्त आहे, प्लस क्लीनअपमध्ये रिझल्ट चांगला येतोय तुम्हाला.
ओके.
त्याचं स्क्रब, अँटी टॅनिंगचं पॅक, ब्लॅकेट्स रिमूव्हर हे राहतं.
ओके.
किंवा आपण फेशियल पण करू शकतोय.
फेशियलमध्ये काय एक्स्ट्रा असते मग का तेच?
फेशियलमध्ये मसाज क्रीम, स्क्रब, पुन्हा अँटी टॅनिंगचा पॅक. फेशियलला काय होते, तुम्हाला स्किनला glow plus dead skin remover होते, प्लस ब्लड सर्क्युलेशन हे चांगलं होतं. हे जो पिंपलचा प्रॉब्लेम आहे ना, हा सॉल्व्ह होतो फेशियलमध्ये.
हां, ओके, चालेल, करून हो हो, करू करू.
ओके, फेशियल करूया मग. ठीक.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा.